नमस्कार. वनस्पतीच्या वाढीमध्ये नत्र हा महत्त्वाचा घटक आहे. नत्र हा मोठ्या प्रमाणात वातावरणात आढळून येतो. वनस्पतीच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेष करून वनस्पतीसाठी तो हरितद्रव्य निर्मिती आणि सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असतो. हवेतील नत्र सूक्ष्मजीवाद्वारे, बॅक्टेरियाद्वारे पिकांच्या मुळाद्वारे पिकांच्या मुळावाटे पिकास उपलब्ध करून दिला जातो. नत्र उपलब्ध करून देणाऱ्या बॅक्टेरिया यामध्ये रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, ॲसिटोबॅक्टर आहे, ॲझोस्पिरिलम आहे. हे हवेत असलेल्या नत्र पिकाला स्थिर स्वरूपात पिकाच्या मुळावाटे उपलब्ध करून देतात. त्याचबरोबर नत्राची कमतरता असल्यास पिकामध्ये पिवळेपणा येतो, मुळाची व पानाची वाढ थांबते, फुटवे फळे कमी येतात आणि विशेष करून पावसाच्या कालावधीमध्ये तर सिंचनाचे कमी जास्त झाले तर नत्राची कमतरता जाणून येते आणि जमिनीचा योग्य पी एच नसेल तर तरीसुद्धा पिकाला नत्र योग्य प्रमाणात उपलब्ध होत नाही.